समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
4 ते 5 वर्षादरम्यान पूर्वी राऊतसाहेब भेटले आम्हाला. इथं त्यांची व्हिजिट चालू असताना त्यांनी आम्हाला हे प्लांटोचं जरा थोडं ज्ञान दिलं. त्यांनी आम्हाला साधारण पहिल्यांदा गव्हासाठी प्लांटो दिलं होतं. मला एकरी 14 पोते ते 15 पोतेच्या दरम्यान गहू व्हायचे. प्लांटो वापरल्यामुळं माझ्या उत्पन्नात एकरी 7 ते 8 पोत्यांची वाढ झाली. त्याच्यानंतर मी लाल कांद्यासाठी 10 गुंठ्यात कांदे लावले होते. प्लांटो वापरण्याच्या अगोदर मला साधारण 10 गुंठ्यात 40 ते 45 पोती कांद्याचं उत्पादन मिळत होतं. प्लांटो वापरल्यामुळं कांद्याच्या मुळ्याची वाढ आणि दांडाची साईज आणि क्वालिटी पण त्याचा रिझल्ट आला आणि माझं अक्षरशः उत्पन्न 25 ते 30 पोते निवाडून 70 ते 75 पोत्यापर्यंत गेलं. लाल कांदा विरळणीला पहिल्यांदी साधारण मला जिथं 10 ते 15 गोणी निघायच्या तिथं डायरेक्ट 30 ते 35 गोणी पहिल्याच विरळणीला निघाल्या. नंतर दुसऱ्या विरळणीला 20 ते 25 निघाल्या आणि इतर नंतर शेवटच्या टप्प्यात 10 ते 15 गुणी निघाल्या. लाल कांद्याच्या नंतर मी उन्हाळ कांदा लावला. 20 गुंठ्याची लागण केली होती. सुरुवातीला सुपर फॉस्फेट 10-26 आणि प्लांटो वापरलं होतं. त्याच्यानंतर 21 दिवसानंतर मी पेस्टीम आणि प्लॅन्टोझाईम ते त्यांनी दिलं होतं. त्याच्यानंतर परत प्लॅन्टो ड्रीप आणि प्लॅन्टो मायक्रो हे पण वापरलं. त्याच्यानंतर कांद्याला क्वालिटी पण चांगली आली, फुटवा पण चांगला झाला, मुळवा पण खूप वाढला आणि बुरशीचं प्रमाण अतिशय कमी झालं. मागच्या वर्षी वातावरणाचा खूप इफेक्ट होता इकडे, तर आसपासच्या शेतकऱ्यांच्या कांद्याला जर 7 फवारण्या झाल्या असतील तर आम्ही 4 ते 5 फवारणीतच कांदा काढलेला आहे. 2 ते 3 फवारणी आमची वाचली. साधारण 20 गुंठ्यामध्ये मला प्लांटो न वापरता 40 ते 45 क्विंटल या दरम्यान उत्पन्न निघायचं. तर प्लांटो वापरल्यामुळं मला तेच उत्पादन माझं वाढून 80 क्विंटलपर्यंत गेलं. मागच्या वर्षी मला अर्धा एकरामध्ये 30 ते 35 क्विंटलचं जास्त उत्पन्न मिळाल्यामुळे मी कांदा काय बाजारात नेला नाही. 16 रुपयांनी कांदा जागेवर दिला. माझा निश्चितच 20 गुंठ्यामध्ये 50-1 हजार रुपयाचा फायदा जास्त झाला. तर प्लांटोचा खर्च हा माझा कांद्याच्या लागणीपासून ते काढणीपर्यंत साधारण 3000च्या आसपास झालेला आहे. पण ज्या 2 फवारण्या वाचल्या त्यातच माझा हा खर्च प्लांटोचा निघून आलेला आहे. तर आता याही वर्षी मी हा उन्हाळा कांदा लावलेला आहे, याला पण मी प्लांटो वापरलेला आहे. आता हा कांदा साधारण 2 ते 2.25 महिन्याचा झालेला आहे. इतरांच्या तुलनेत याची क्वालिटी ही आता सध्याच्या पोझिशनला तरी चांगली आहे. तर अजून कांदा हा 1.5 महिन्यांनी काढण्यायोग्य होणार आहे. तर कांद्याला साईज पण भरपूर येणार आहे आणि कांद्याचा कलर आणि क्वालिटी ही खूप चांगल्या प्रतीची असणार आहे. तर आता या 35 गुंठ्यामध्ये साधारण पारंपरिक जर पद्धतीनं कांदा मी काढला असता तर त्याचं उत्पन्न मला 70 ते 80 क्विंटलच्या आसपास गेलं असतं. हे प्लांटो वापरल्यामुळं 140 ते 150 क्विंटलच्या आसपास जाणार आहे मला. आणि शिवाय यावर्षी प्लांटो वापरल्यामुळं कांद्याची क्वालिटी चांगली असल्यामुळं त्याची फवारणीसुद्धा वाचली आणि इतर जे बाह्य घटक आपण कांद्याला वापरतो ते सुद्धा मी एवढे वापरलेले नाही आहेत, त्यामुळं त्याचाही खर्च माझा बऱ्यापैकी वाचलेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.